चंबळ राष्ट्रीय अभयारण्य इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून केंद्र सरकारने 2 मार्च 2020 रोजी मध्य प्रदेशमधील चंबळ राष्ट्रीय अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केले आहे. ते 0 किलोमीटर ते 2 किलोमीटरपर्यंत या परिक्षेत्रामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन आहेत. या ठिकाणी तुम्ही हॉटेल, रिसॉर्ट बांधू शकत नाहीत किंवा तिथं औद्योगिक वसाहतसुद्धा निर्माण करू शकत नाहीत. हे चंबळ अरण्य आहे ते कुठं आहे तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या तिन्ही सीमेवर त्याची ती रेखीव जागा आहे. अभयारण्यात स्थलांतरित पक्ष्यांच्या 180 प्रजाती आणि गोड्या पाण्याच्या कासवाच्या 9 प्रजाती आढळतात. अत्यंत संकटग्रस्त घरियाल म्हणजे मगर आणि गंगेतील डॉल्फिनसाठी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. या अभयारण्यामध्ये एकूण 435 चौरस किलोमीटर परिक्षेत्र पसरलेले आहे. मध्य प्रदेशमधले बीड, मोरेना आणि शेओपूर या जिल्ह्यात आहे. पर्यावरण संरक्षण कायदा 1986च्या कलम 3(2)(v) यानुसार केंद्र सरकारने याच्यावर केंद्र सरकार ज्या क्षेत्रामध्ये काही उद्योग किंवा प्रक्रिया केली जात नाही किंवा काही सुरक्षिततेच्या अधीन राहतील अशा क्षेत्रांना प्रतिबंध करू शकते. त्यामध्ये.